घोषणा द्या, देत राहा घोषणा द्या.
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. 50 रुपये रोज दंड
बंद करा.
50 रुपये रोज
बंद करा, बंद करा. हा जाचक दंड, हा जाचक दंड
बंद करा, बंद करा.
देत राहा, द्या द्या.
हमारी मांगे पूरी करो, पूरी करो.
थांब अरे.
सुबोध प्रभाकर पाटील, DHULE जिल्हा खरेदी विक्री संघटना ट्रान्सपोर्ट वाहन. हायकोर्टाने एक निर्णय दिलेला आहे की जे चारचाकी वाहनं आहेत ट्रान्सपोर्ट, त्यांना पासिंगसाठी जर विलंब झाला तर 50 रुपये दंड असा आकारला जाणार आहे. तर मागचा जो म्हणजे समजून घ्या, जर मागं 3 वर्षापासून त्या गाडीची पासिंग झाली नसेल किंवा 2 वर्षापासून झाली नसेल तर अशा वाहनधारकांना 50-50, 60-60 हजार तर लाख लाख रुपये दंड येतोय. काही वाहन हे फायनान्स कंपनीमध्ये जमा असतात, त्यामुळे ते 2-2 वर्ष जमा असल्याने आम्ही ते वाहन खरेदी करतो, ते उभे असतात जागेवर.
उभे असतात,
तर ते अशा वाहनांना जर 1-1 लाख दंड येत असेल तर कुठल्याही प्रकारचे व्यवहार होणार नाही व त्या गाड्या RTO ऑफिसला पासिंग होणार नाही. असे बरेचसे चालक आहेत, आम्ही तो वाहन खरेदी विक्रीवाले आहोत, पण काही मालक आहेत की ते मालकांजवळ गाड्या आहेत, त्यांच्याजवळ परिस्थिती नसल्या कारणाने ते वाहन पासिंग करू शकत नाही, कारण की विम्याचे बी पैसे वाढलेले आहेत. असे प्रत्येक प्रकारचे दंड कर हे शासन घेत आहे, त्यामुळे ते वाहन चालक कुठल्याही प्रकारचा पासिंग करत नाही. तर अशा वाहनांवर बी लाख लाख रुपये दंड येत आहे. तर या परिस्थितीत या वाहन चालकांवर म्हणजे फाशी घेण्याची वेळ आली, आत्महत्या करण्याचा वेळ आलेला आहे. तर एका वाहनावर आता पासिंग नाही आहे गाडीला, जर पोलिसांनी अडवली तर त्या गाडीलाही 4500, 600 असा दंड पोलीस लोक घेत असतात, RTO घेत असतात, साधारण रिक्षावाले जे टुरिस्ट परमिट गाड्या असतात यांच्याकडनंही दंड घेतला जातो. आणि हा आता नवीन दंड आलेला आहे 50 रुपये दंड. तर आमची कलेक्टर साहेबांना आता आम्ही सगळे मिळून निवेदन देत आहोत.
काढायचा आहे तो आजपासून पुढे काय असेल तो काढावा. पण
आता कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देत आहोत की आता हा जो 50 रुपयाचा जो दंड आहे हा रद्द करण्यात यावा. जर पुढे नियम काढण्यात येत असेल तर ज्या तारखेला कोर्ट म्हणजे निर्णय देईल त्या दिवसापासून त्या वाहनांवर 50 रुपये दंडाऐवजी 20 रुपये रोजाने दंड दिला तर काही हरकत नाही. पण हा जाचक अबकारी दंड आहे, या दंडाच्या विरोधात जर लवकरात लवकर निर्णय लागणार नाही तर आम्ही 15 दिवसाच्या मध्ये आम्ही रस्ता रोको करणार.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.